नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. नाशिकमधील मखमलाबाद या परिसरामध्ये हे 2 bhk flat आपण आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पूर्णपणे रेडी पजेशन आहे. 2 bhk flat आपणास रेडी पजेशन जर हवे असतील तर नक्कीच या Property ला, या साईडला आपण साईट व्हिजिट करू शकता. सगळे Flat पूर्व पश्चिम फेसिंग आपणास बघायला मिळेल. मेन डोअर वुडनमध्ये लॅमिनेट करून देण्यात आलेला आहे. हा 2 bhk flat आहे, जवळपास 800 स्क्वेअर फीटचा आहे. पूर्व पश्चिम फेसिंग Flat आहे, रेडी पजेशन आहे. किंमत आहे फक्त 29 लाख. 29 लाखामध्ये आपणास लिव्हिंगला वरील बाजूला फॉल सिलिंग बघायला मिळेल. यानंतर लिव्हिंग एरियामध्ये TV unit देखील हे करून देण्यात आलेले आहे. आपण बघू शकता, देण्यात आलेला TV unit प्रत्येक Flat ला हा आपणास इथे मिळणार आहे. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग बघू शकता. हा लिव्हिंगचा एरिया आहे, लिव्हिंग स्पेस आहे. लिव्हिंगला लागूनच अटॅच बाल्कनी देखील मिळते. लिव्हिंगला देण्यात आलेली बाल्कनी बघू शकता. बाल्कनीला समोरील बाजूला लोखंडी रिलिंग आहे. बाल्कनीच्या फॉल सिलिंगला देखील वुडनमध्ये PVC panel हा आपणास बघायला मिळेल. या Property पासून गंगापूर रोड फक्त 1.5 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर आपणास बघायला मिळेल. हा गंगापूर रोडचा समोरचा परिसर पाहू शकतात. अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी गंगापूर रोडला आपणास मिळते. या Property पासून school, college, super market, medical, petrol pump, ATM सगळे काही अगदी हाकेच्या अंतरावर आपणास बघायला मिळेल. देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. किचनमध्ये ब्लॅक कलरच्या ओट्यामध्ये किचन मिळतो. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स लावलेले आहेत. यानंतर लागणाऱ्या इलेक्ट्रिकल फिटिंग, नळाचे फिटिंग्स अगदी योग्यरित्या मिळतात. भांडी ठेवण्यासाठी मांडणी देखील आपणास कडाप्याची येथे बघायला मिळते. ड्राय बाल्कनी देखील अगदी योग्यरित्या या किचनमध्ये ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर किचनला देखील पूर्णपणे स्लायडिंग विंडो आपणास ही येथे मिळते. किचनला लागूनच ड्राय बाल्कनी युटिलिटी स्पेससाठी देखील जागा ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता. या 2 bhk Flat मधील हा पहिला बेडरूम आहे, कॉमन बेडरूम आहे. या बेडरूमची साईज आपण बघू शकता. या बेडरूमला देखील आपणास एक विंडो ही येथे मिळते.
या 2 bhk फ्लॅटमध्ये देण्यात आलेला कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिन मिळतो. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या आणि शावरच्या फिटिंग्स अगदी योग्यरित्या मिळतात. प्रत्येक वॉशरूममध्ये गिझरचे देखील कनेक्शन हे आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. या 2 bhk फ्लॅटमध्ये देण्यात आलेला मास्टर बेडरूम बघू शकता. या मास्टर बेडरूमला आपणास दोन विंडो मिळतात. खालील बाजूला छान फ्लोरिंग मिळते. आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड हे आपणास येथे प्रोव्हाइड केले जाणार आहे. अशा प्रकारे हा 2 bhk 800 square फीटचा Flat आहे, जो नाशिकमधील मखमलाबाद या परिसरामध्ये कॅनल जवळच ही Property आहे. या फ्लॅटची जी किंमत आहे ती मित्रांनो फक्त 29 लाख रुपये खरेदी खर्च सोडून या फ्लॅटची ही किंमत आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच आपण संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.